आंदोलन केलं भीक मागो का नेमका?
आम्ही च- चार महिने झालं सातत्यानं आंदोलन करत आहे. आम्ही पहिल्यांदा माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, त्यानंतर रस्ता रोको केला, त्यानंतर आमरण उपोषण केलं. आमरण उपोषण वेळेस काही कारखान्याच्या माध्यमातून आमच्याकडं तुळजा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ढवळे आलते, त्यांनी त्यांचा अध्याय घेऊन आले. वीस तारखेपर्यंत आम्ही शेतकऱ्याचा एकही रुपया देणार देणं होणार नाही. आम्ही अल्टिमेट देताना त्यांना पंचवीस तारखेचं दिलं, पंचवीस तारखेपर्यंत तुम्ही सभासदाचे ऊस मालकाचे पैसे द्या. तरी त्यांनी अद्याप आज एक तारीख उचलली, एकही रुपया न देता आता शेतकऱ्यांना धमक्या द्यायला लागले, तुला कोण ऊस घाल म्हणलं होतं, मी टोळी टाकली तरच हे होतं. पण त्यांचा अर्थार्थी संबंध नाही, सगळे चोर आहेत. दत्ता शिंदे, सुनील चव्हाण दोन हजार नऊला संचालक बॉडी बरखास्त झालेली आहे. D D R A R लक्ष देत नाहीत, त्यांच्या कारखान्याच्या पेट्रोल पंपावर कारखान्याचे पैसे मारून घेतात आणि ही तुपाशी आहेत आणि शेतकरी उपाशी आहेत. ह्यांना ह्यांचे मोठे लग्न करायला पैसे आहेत, ह्यांचे बगलबच्चे पेपरचे ॲड फिरवतात, तर आठ दिवसात पैसे देणार, दहा दिवसात. पण त्या सुनील चव्हाणाचा आणि दत्ता शिंदे ह्यांचा एक बोगस करार झालेला आहे. कलेक्टर साहेब, पालकमंत्री आणि लोकप्रतिनिधींनी जातीने लक्ष घालून ह्या बोगस करारावर गुन्हे दाखल करून सुनील चव्हाण, दत्ता शिंदे, रोडगे, आणि कार्यकारी संचालक विकास भोसले आणि थिटे ह्यांच्यावर हा गुन्हे दाखल करावे. ह्यांनी जर दहा तारखेपर्यंत शेतकऱ्याचं नाही पेमेंट दिलं तर येत्या अकरा तारखेला गनिमी काव्यानं आ, वा- आंदोलन करण्यात येईल आणि ह्यांना पळती भुई होणार नाही असंही आहे.